माथाडी कामगारांना ठेकेदाराकडून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न मराठी कामगार सेनेने हाणून पाडला. कळंबोली येथील स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीतील कामगारांच्या पगारामध्ये 80% कपात करून कंपनी आणि माथाडी कामगार यांच्यामध्ये झालेला करार विचारात न घेता मायजॅक पद्धतीने काम केले जात असल्याने त्यांच्या नोकरीवर गदा आल्याने कामगारांनी मराठी सेनेच्या माध्यमातून 3 दिवस काम बंद आंदोलन केले होते. त्यातून कंपनीने कामगारांशी वाटाघाटी करून यातून मार्ग काढण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी कामगार सेनेचे महेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली Steel Authority of India Limited कंपनीमधील माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले. कंपनी व्यवस्थापनाने माथाडी कामगारांना आंदोलन मागे घेण्याची विनंती करून आपल्या मागण्यांचा विचार केला जाईल असे सांगितले. 29 डिसेंबर रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये आमच्या मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा कामगारांनी व्यक्त केली आहे.
ताराजन ठेकेदार जो आहे तो आमच्या लोकांची खूप पिळवणूक करत आहे. आणि जो बोर्डामध्ये चेक जातो, पहिला चेक जात होता सेलचा डायरेक्टली बोर्डामध्ये चेक जात होता. तो चेक डायरेक्टली कॉन्ट्रॅक्टदारांनी आणि जुन्या युनियननी हे संगनमत करून तो चेक डायरेक्टली बोर्डाला डायरेक्ट न जाता कॉन्ट्रॅक्टदार मार्फत बोर्डाला जातो. त्याच्यामध्ये आमची 17,000ची वॅगिन ती आम्हाला फक्त 27 रुपयात मिळत आहे. हा, आणि ते आम्ही प्रश्न विचारा युनियनला गेल्यानंतर युनियन कुठलेही आम्हाला ठोस पुरावा देत नाही, पेपर हँडवर्क देत नाही, बोर्ड आम्हाला कुठलीही कागदपत्र डॉक्युमेंट देत नाही. आणि पहिली युनियननी जे खूप म्हणजे खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार तुम्हीही बाहेर काढावा ही आमची नम्रतेची विनंती आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.